शारीरिक और आर्थिक छळ करके लड़के लोग भाग रहे हैं, पर सिस्टम कुछ नहीं कर रहा है. महाराष्ट्र का सिस्टम आज इतना नीचे गिर गया है, इतना नीचे गिर गया है कि आज महिलाओं के लिए कोई न्याय व्यवस्था नहीं रह गई है. तो आज मैं जैसे कि सामाजिक काम करते करते मैंने ये भी देखा है कि महिलाओं के लिए बहुत नीचे गिर चुका है. आज महिलाएं बहुत डर दहशत में लाते जूते खा के अपने घरों में जी रही है और डरती है लड़ने से. तो इसके लिए आज मैं उन्हीं महिलाओं को ये संदेश देना चाहती हूँ कि देखिए, मैं खुद मैं आपके जैसी साधारण औरत हूँ, पर आज मैं सत्य हूँ इसलिए मैं लड़ी और मैंने एक मंत्री को हर वेळे धूल चटाई है, हार की धूल चटाई है. इसलिए आप भी लड़िए, डरिए मत, जीतिए. आपको कभी भी मेरी ज़रूरत लगे तो कभी भी आप बोलिए.
विशेष करून तुमची मागणी काय काय होता आणि काय काय कोर्टाने मान्य केली?
जसे की म- खालच्या कोर्टामध्ये आपल्याला न- न- न्यायाधीश साहेबांनी न- आमची मागणी पंधरा लाख रुपयाची होती, पण न्यायाधीश साहेबांनी दोन लाख रुपयाची मेंटेनन्स दिली होती. तो त्याच्यासाठी त्यांनी फेटाळण्यासाठी की ती बायको नाही आहे, त्या तिला आम्ही मेंटेनन्स देऊ शकत नाही, ऐसा त्यांनी पिटिशन दाखल केला होता, जे आज न्यायाधीश साहेबांनी त्यांच्या डिसमिस केलेला आहे.
मग याचा अर्थ अ, पहिली बायको ही तुम्हीच आहात हे सिद्ध झालेलं असं.
शंभर टक्के मी ही पहिली बायको आहे, हे दुसरीदा सिद्ध झालेलं आहे. क्योंकि एक लक्षात ठेवा आणि माझं पिटिशन जे आहे पूर्ण बघा तुम्ही, जे पिटिशन आहे ते मी त्याच्यामध्ये मी एकदम क्लिअर लिहिलेलं आहे की मी धनंजय मुंडेची पहिली बायको नाईन्टीन नाईन्टी एटपासून आहे, तो त्याच्यासाठी मला मेंटेनन्स पाहिजे. आज पूर्ण सत्तावीस वर्ष मी धनंजय मुंडेचे करिअरसाठी दिलेले आहे, त्यांचे एक घरसाठी दिलेले आहे, त्यांचे तो मुलाबाळा आहे माझ्याकडे, तो माझा हक्क आहे जे मला पाहिजे आणि हक्क म्हणून जजनी दिलेला आहे मला.
हे अ, खोटं ठरवण्याचा प्रयत्न केला तुम्ही, जे जे डॉक्युमेंट्स दिले गेले त्यामध्ये खास करून जे अ, इच्छापत्र आहे त्यामध्ये धनंजय मुंडे यांची की सही जी आहे ते खोटे ठरवले असं वकिलांनी सांगितलं, तरी देखील कोर्टानं मात्र ते ठोठावून टाकलं.
वकील जे आहे वकीलचं काम करताय, वकीलचं कामही हे- हेच असतो की खोटी अ, जे खरी चीज आहे त्याला खोटा ठरणा, खरी चीज आहे अ, त्याला ठो- खोटा ठरणं आणि खोटी चीजला खरं ठरणं. तो त्यांनी त्यांची बाजू मांडली, पर जज साहेबांनी जे बघितलेलं आहे, जे आज मी इतका मोठा बंच दिलेला आहे, अगोदर आम्ही नाही दिलेला होता, नाही नाही तो त्या दिवशी आपला निकाल लागला होता, पण खूप चांगला झाला. आम्हाला खूप पेपर अ, गोळा करण्याची वेळ मिळाली आणि आठ दिवसामध्ये खूप पेपर गोळा करून मी इंदोर गेली, तिकडून मी पेपर आणली. आणि आता माझे जे फो पे शादीचे पूर्ण अ, फोटो वगैरे आहे परली पोलीस स्टेशनमध्ये पण आहे. बहुत एक ग्यारा तारखेनंतर मी परली पोलीस स्टेशनमध्ये माझे जे म, म, शादीचे फोटो पुरावे सगळे आहे, आयपॅडमध्ये माझे मोबाईलमध्ये आहे, ते सगळे मी घेऊन मीडियावरती पण ते टाकणार आहे.
तुम्ही एक आरोप देखील सकाळी केला की वीस वीस लाख रुपये घेऊन फक्त फेमस पाडायचं होतं कोणाला, असं षडयंत्र देखील रचलं होतं.
वीस कोटी वीस कोटी जरी माझ्यावर माझ्या पाठीमागे असे म, मतलब युवा अ, म, ल- लड़के बोलते की लड़के लोगो, हां लड़के लोगों को मुला लोकांना सोडण्यात आलेला आहे की जरी तुम्ही अ, जे माझी हे आहे करुणा मुंडे, तिच्या जरी तुम्ही तिच्यासोबत जरी तुम्ही लग्न केला, तिला प्रेम जाळामध्ये फसावला, ती तिच्यासोबत लग्न केला तो तुम्हाला वीस कोटी पण आम्ही देऊ शकतात, क्योंकि त्यांच्या पूर्ण मुद्दा मिटतील ना याच्यावरती, कोण बायको कान कोण काय. जरी मी कोणासोबत प्रेम प्रेमामध्ये पडून लग्न केला तर त्यांच्या तो पूर्ण मॅटरही क्लोज होत आहे ना. ते सगळं षडयंत्र माझ्या पाठीमागे चालू आहे आणि याचा पण माझ्याकडे पुरावा आहे. वाल्मिक कराड आणि जे व्यक्तीला ते ऑफर दिलेली आहे तिची त्यांची रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे. आजपर्यंत मी गप होती, पण असं कन कोणत्याही असे वेगळे वेगळे दर दिवशी षडयंत्र चालू आहे.
कोण षडयंत्र असतात?
धनंजय मुंडेचे जे दलाल गँग लोक आहे ना, ते लोक रचताय. धनंजय मुंडेकडे इतका डोक्या नाही आहे आणि तो लागवत पण नाही, पण धनंजय मुंडेची जे गुंड गँग आहे है ना, आता जे बीडचा आका आहे ते तो जेलमध्ये गेला आणि जे पुण्याचा आका आहे आणि त्यांचे जे जवळचे लोक आहे, जे धनंजय मुंडेची पुरी कटकारस्थान रचताय, हे सगळे लोक मिळून हे कटकारस्थान रचण्याचा प्रयत्न करत आहे माझ्या पाठीमागे. तरी पण मी हारणार नाही. जसे की आता माझा फोन बंद झालेला आहे, पण मी एन सी टाकली आहे सांताक्रूज स्टेशनमध्ये. जे माझ्या मला असं मेसेज देत आहे, तुझी मुलगीला आम्ही उचलू उचलून घेऊन जाणार आहे, तू धनंजय मुंडेवरती जरी तू तोंड उघडली, तू कोर्टामध्ये गेली, पुरावर सादर के केले तो आम्ही तू तुझी मुलगीला उचलून जाणार आहे. कितनी मोठी गोष्ट है ये कि मेरी बेटी को उठा के लेके जाएंगे. अरे भैया, तू तू एक बाप की औलाद है तो उठा के बता तो सही मेरी बच्ची को.
पण धमकी देणारे कोण आहेत, काय बोलतात?
धनंजय मुंडे के लोग हैं, वो खुद लिख रहे हैं ना कि हम धनंजय मुंडे के लोग हैं, खुद लिखा है उन्होंने. गंदे गंदे मेरे को एक जनी ने मेरे को लिखा है की तुला वीस लाख रुपये दिले होते. असे सगळे मला षडयंत्रामध्ये फसवण्याचा असे कट कारस्थान रचण्याचा प्रयत्न चालू आहे. पण माझ्याकडे
तुमच्या मुलीला उचलून नेण्याचं अ, धमकी दिली जाते असं.
धमकी दिली दिली जाते की जरी तू तोंड उघडली धनंजय मुंडेच्या विरोधात, कोर्टामध्ये गेली, पुरावे सादर केले, तो ते तुझी मुलगी जे कॉलेजमध्ये जाते ती शिवानीला शिवानी नाव टाकून ती त्या व्यक्तीने शिवानी नाव टाकून आणि एस पी कावत जे आहे बीडचे, त्यांना मी पूर्ण पुरावे, पूर्ण जे चेटिंग आहे पूर्ण एस पी साहेबांना मी दिलेली आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही मला एक लिखित कंप्लेंट द्या, मी त्याच्यावरती कारवाई करतो.
मुख्यमंत्रीकडे याबाबत तक्रार करणार आहेत का तुम्ही?
मुख्यमंत्री काय करणार? मुख्यमंत्रीला मी कंप्लेंट देऊन देऊन मी कंटाळ गेली. आता तुम्ही विचारा त्यांना की करुणा मुंडेची कंप्लेंटचं काय आहे.
काही
इतके मोठे मोठे अन्याय अत्याचार तिच्यावर होत आहे गेले तीन वर्षापासून आणि त्या तुम्हाला कंप्लेंट देऊन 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 इतकी मोठी थप्पी जमलेली आहे माझ्याकडे, पेपरची इतकी मोठी थप्पी, तरी पण आज सी एम साहेबांनी काही दखल घेतली नाही. इनफॅक्ट सगळे पुरावे दाखवण्यासाठी पण मी कसे कसे लोकांवरती अन्याय अत्याचार करताय हे मंत्री तुमचे आणि असे लोकांना तुम्ही मोठा करता, हे सगळे पुरावे घेण्यास देण्यासाठी त्यांना मी त्यांना निवेदन पण दिला होता, तरी पण मला वेळ दिली नाही. तो हे पत्रकारांचं काम आहे. आता आता तुमचं काम आहे की तुम्ही विचारा त्यांना की तुम्ही आज एक मंत्रीची बायको आहे मी, लहान गोष्ट नाही आहे. जरी एक मंत्रीची बायकोला जरी महाराष्ट्रामध्ये न्याय भेटू शकत नाही तर कोणाला न्याय भेटणार?
नाही, अ, तुमच्या मुलीला उचलून नेण्यासंदर्भातली जी येते त्या संदर्भात तुम्ही अ, तक्रार केली आहे का?
हम्म. मी एस पी, हां, इ- इकडे पण मी तक्रार के- हां, लिखित में मी एन-
कधी केली आहे? कधी
कधी केलं?
हां अं, हो गए पाच सहा दिन दिवस झालेले आहे.
कधी केली?
आणि एस पी कावत जे आहे, नवनीत कावत, अ, जे बीडचे आहे, त्यांना पण, क्योंकि जे जे आरोप, जे धमकी देणारे लोक आहे, सगळे धनंजय मुंडे गुंड गँगके लोक आणि बीडचे परलीचे आहे, तो त्यांना मी कंप्लेंट दिलेली आहे. त्यांनी खूप अच्छा मला प्रतिसाद दिलेला आहे. न- धन्यवाद त्यांच्या पण. त्यांनी सांगितलेलं आहे, तुम्ही मला एक लिही कं लिखित कंप्लेंट द्या, मी त्यांच्यावरती कारवाई करते.
कशाद्वारे धमकी आली ही?
हां, मग व्हॉट्सअपवरती माझ्याकडे पुरावा पण आहे, व्हॉट्सअपवरती आहे आणि ते पूर्ण कंप्लेंट पण जे आहे ते धमकी ते आम्ही पण सादर केलेली आहे कोर्टामध्ये.
कशा
आज तुम्हाला एक मोठा यश मिळाला आहे.
हम्म.
त्याच्यानंतर आता धनंजय मुंडे यांच्या आमदारकीच्या काय होणार आहे, त्याची सुनावणीमध्ये काय होऊ शकतं काय?
शंभर टक्के. आता हे जे म- हे यश हे खूप मोठा नाही आहे माझ्यासाठी. हे अ, म- मतलब एक छोटी ही जीत मैं इसको बोलूँगी. हाँ, मेरी बड़ी जीत मैं उस दिन मानूंगी जिस दिन धनंजय मुंडे की आमदारकी रद्द करूंगी. उस दिन मुझे चैन की सांस मिलेगी और उसी दिन अ, मैं अपनी बड़ी जीत मानूंगी उसको.
ये कब तक हो सकता है, क्या अंदाजा है?
गिन के छह महीने में धनंजय मुंडे की आमदारकी रद्द होएगी म्हणजे होएगी. माननीय ठोंबरे साहेब ही ये केस संभाल रहे हैं और शंभर टक्के ये जीत होने वाली है.
ठीक.
अ, अ,
Thank you, thank you.
हम्म?
करुणाजी, ते तीन माणसं कोण आहेत? तुम्हाला त्यांची नावं सांगू शकता का, ज्यांनी तुम्हाला वीस कोटी रुपये तुम्ही म्हणताय की त्यांना देण्यात आले, ती लोक कोण आहेत नेमकी?
हम्म. राज घनवट, पुरुषोत्तम केंद्रे और तेजस ठक्कर और वाल्मिक कराड. वाल्मिक कराड की मेरे पास रिकॉर्डिंग है, जे मी मीडिया लोकांना देणार आहे
ओके.
के कैसे मतलब वीस कोटीची ऑफर एक व्यक्तीला आपली स्वतःची बायको चे पाठीमागे जे न- आ- देखो, दोन वेळे मला जेलमध्ये टाकला, नंतर अ, मला मारहाण केली, मार मारपीट केली माझ्यासोबत बुरी तरीके से. मी अगोदर पण सांगितलेला आहे, कपड़ों में बाथरूम आने तक मुझे मारा था वाल्मिक कराड़ ने कलेक्टर ऑफिस में, फिर भी मैं झुकी नहीं. मेरी गाड़ी फोड़ दी, फिर भी मैं झुकी नहीं. मेरे घर की नीलामी निकलवा दी, मेरी गाड़ी उठवा ली, फिर भी मैं झुकी नहीं, नहीं झुकी मैं. एक दिन में जब मैं बीड़ में रहने गई, एक दिन में मेरे ऊपर आठ आठ, एक नांदेड़, उस्मानाबाद, कोल्हापुर, लातूर, कहाँ कहाँ, एक दिन में मेरे ऊपर आठ खोटी एनसी दाखिल करी. दिन भर पोलीस वालों के फोन आते थे, इकडे या, तुमची एनसी झालेली आहे, तुमच्यावरती केस झालेला आहे, तुम्ही इकडे या, स्टेटमेंट द्या. मी सांगितलं मला नाही यायचं आहे. असे काय काय नाही केलं ह्यांनी. जग सब जब सब जगह से ये लोग हताश हो गए, त्यावेळे हे मुलांना माझ्या पाठीमागे सोडण्याची, हा मा- मला ज्या वेळे करायचं आहे ना, पूर्ण महाराष्ट्राची जनताच्या समोर करणार मी. एक आदमी नहीं, दो बीबिया पांच बीबिया करने का ठेका नहीं ले रखा है. इसलिए ये जो घाणेरडे षड्यंत्र है, ये दलाल लोग रचना छोड़े मेरे पीछे, नहीं तो मैं किसी दिन आत्महत्या कर लूंगी मेरी माँ की तरह. ऐसे मेरी माँ को परेशान किया था, ऐसे मेरी माँ को परेशान किया था, जिसके कारण उसने जहर खा के आत्महत्या कर ली थी. दो हज़ार आठ में मैंने भी जहर खा के आत्म आत्महत्या करने की कोशिश की, पर मैं बच गई, मेरी माँ मर गई. और वापस से वैसे ही उसको मालूम है ये कमजोर बुद्धि की औरत है, वैसे कट कारस्थान मेरे पीछे रच रहे हैं कि इसको परेशान करो या आत्महत्या कर लेगी कैसे भी करके. पर लक्षात ठेवा, माझी आईसारखी बेकूफ मी नाही आहे आणि मी आत्महत्या करणार नाही. मी शेवटपर्यंत लढणार आणि तुम्ही लोकांना असंच धूल चाटवणार जसे आज आज चकली आहे तुम्ही लोकांनी.
हे राज घनवट वगैरे ही जी मंडळी
हम्म. पूर्ण सोबतची मंडळी आहे. जसं की मी सांगितलं होता अगोदर पण की पुण्याचा जे आका आहे, परलीचा आका वेगळा आहे, पुण्याचा आका वेगळा आहे, सांगलीचा आका वेगळा आहे. तो जो पुण्याचा आका आहे, जे राज घनवट, पुरुषोत्तम केंद्रे और तेजस ठक्कर, हे तीन आका जे आहे हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये खूप वाईट काम पुण्यामध्ये करत आहे. गोरगरीब लोकांची जमीन हिसकावून घेण्याचं काम करत आहे. जे राज घनवट आहे आमच्या घरामध्ये दोन हजार चौदापासून येत आहे आणि स्लीपर घालून एक इनोवा गाडी जी आमचे पैशाची होती, माझे नवऱ्याचे पैशाची होती, त्याच्यामध्ये येत होता आणि आज अडीच हजार कोटीचा मालिक आहे. कुठून आले अडीच हजार कोटी? आणि फक्त हेच नाही, नंतर मी और खुलासे करणार आहे. हे अडीच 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 हजार कोटी कोणती कोणती महिलांवरती खर्च करताय, कोणावरती खर्च होते? आज स्वतःची बायको ज्यांनी सत्तावीस वर्ष संसार केला त्याच्यासाठी गाडी उचलून गेले, घरची निलामी काढली, घरची किस्त भरत नाही, एक रुपये देत नाही. पण हे अडीच हजार कोटी मंत्रीची जे पुरी जे कमाई आहे हजारो कोटीची, स्वतःची बायकोसाठी नाही. स्वतःची बायकोसाठी काय आहे? कोर्ट कचेरी, जेल, गुंडे लोकांना पीछे छोडना, मारहाण. पर या अडीच अडीच हजार कोटी रुपया कुठे जात आहे? पूर्ण मीडियावरती मी लवकरच लवकर ह्याचा खुलासा करणार, पुरावेसहित खुलासा करणार. कसे कोणती कोणती महिलांवरती खर्च केलेले आहे हे सगळे पैसे मंत्रिपदाचे, हे सगळं पूर्णपणे खुलासा करणार. आज आपले हे मुद्द्यावरती बोलायचं आहे, फक्त येही चालवा तुम्ही.